श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री akkalkot स्वामी समर्थ महाराज की जय. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरोर्पदं, मंत्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ध्याये स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यंबकं दिव्यलिंगं, ध्यायेतादित्यतेजं हिरण्मयं प्रज्वलम् अग्निरूपं, ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुषं योगिविरदान्यगम्यं, ध्यायेत् शान्तं प्रशान्तं अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थं सद्गुरुं श्रीसमर्थं सद्गुरुं श्रीसमर्थं. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. आज खरं परम भाग्याचा दिवस आहे आणि ताईंनी विनंती केल्यानंतर महाराजांच्या आज्ञेने ताईंकडून जे कार्य होतंय त्याचा शुभारंभ आज घडतोय. याचं सर्वात अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आजचा दिवस, आजची वेळ आणि हा ही जे काय प्रसंग आहे ना, ते महाराजांनी सगळं निर्माण केलेलं आहे, ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे करत आहे. आज रविवार सोळा जून एक दोन हजार चोवीस.
हा दिवस म्हणजे दशमी आहे, वैशाख वैशाख ज्येष्ठ दशमी, गंगा दशहरा दिन याचं वैशिष्ट्य आहे. आणि याच्यानंतर येते ती लगेच येते एकादशी, ती निर्जला एकादशी. ह्या सगळे हे तीन दिवस जे आहेत म्हणजे एकादशी व्रत हे दशमीपासूनच लागतं आणि या व्रतात राहिल्यामुळे विष्णूची प्राप्ती होते. हा तर भाग गौण आहे, पण विष्णू तत्वामध्ये आपण स्थिर होतो याचा मुहूर्तावर आज आपण हा कार्याचा सुमा शुभारंभ करतोय. हे एक अनन्य साधारण असं एक महत्त्व आजच्या दिवसाला आहे. खरं हे आम्हालाही माहीत नव्हतं, पण महाराज काय करून घेतात त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आजचा दिवस आहे. कशासाठी हे आठ तास आहे जेव्हा विचार केला ना, तर ताईंच्या बोलण्यात आणि आमच्या बोलण्यात आलं आहे की नाही, महाराजांची seva सगळीकडेच करावी, सगळ्यांनीच व्हावं आणि आपापला उद्धार आपण करून घ्यावा, अशी त्या पाठांची प्रांजळ भावना त्यांच्याकडे आहे. खरं म्हणजे कसं आहे, हे काल गणनेमध्ये हे सगळं चालू आहे, म्हणून आपल्याकडे युग ही एक कल्पना संकल्पना आहे. चार लाख बत्तीस हजार वर्षांचं एक युग असं म्हटलं जातं. किती युग आहेत? युगाची चार युग आपल्याकडे सांगितले आहेत, त्रेतायुग, सत्ययुग, द्वापारयुग आणि कलियुग. आणि प्रत्येक युगाला एक देवता असते. म्हणून भागवतामध्ये एक करत आहे, जनार्दना कृतो देवः सत्यम रघुनंदनाः द्वापारे रामकृष्णच कलौ श्रीपाद वल्लभा. बघा, प्रत्येकाच्या युगामध्ये एक प्रामुख्याने देवता निर्माण झाली आहे आणि त्या देवताचं अधिष्ठान त्या युगा युगामध्ये असतं. पहिल्याला विष्णू जनार्दन, दुसऱ्याला रघुनंदन राम. राम हा रघुवंशातील चाळीसावा जरी असला तरी संपूर्ण प्रभाव रामाचाच त्या युगावर आहे. कृष्ण आणि बलिराम हे द्वापार युगातले मुख्य मानले जातात, पण ते कधी निर्माण झाले तर द्वापारच्या शेवटी शेवटी निर्माण झाले, पण त्यांचा प्रभाव एवढा आहे तर संपूर्ण युगावर त्यांचं अधिराज्य आहे. मग कलियुगामध्ये काय, तर भगवान दत्तात्रय हेच एकमात्र तरुणोपाय या कलियुगामध्ये आहे. प्रत्येक युगाची वैशिष्ट्ये काय ती वेगवेगळी आहेत, ते प्रत्येकाला माहितीच आहेत. कलियुगामध्ये दत्त भगवान दत्तात्रय असल्यामुळे ज्ञानाची संकल्पना ही मुख्य आहे आणि मन निर्मळ करून परमेश्वरापर्यंत कसं जाण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्या पाठीमागे dattamaharaj ठामपणे उभे असतात. हे एकच मेव दैवत ह्या कलियुगामध्ये आहे. म्हणून आपण काय करायचं आहे तर सर्वांनी त्याचीच भक्ती करायची, त्याचीच प्रेरणा करायची करता. आता ह्या श्रीपा कलियुगामध्ये आपण म्हणतो की श्रीपाद श्रीवल्लभ पहिला अवतार, नरसिंह सरस्वती दुसरा अवतार, स्वामी समर्थीचा. भगवान दत्तात्रय जेव्हा निर्माण झाले, अत्री ऋषींच्या घरी झाले. कधी झाले हे? फार पूर्वी, फार पूर्वी जेव्हा सृष्टी निर्माण झाली, सृष्टीचं हे संचालत्व कसं करायचं त्यासाठी तीन देवता, तीन शक्ती निर्माण झाल्या आणि त्या तीन शक्त्यांमध्ये समन्वय असावा ही नारदांची संकल्पना आहे. आणि ह्या तिन्ही शक्तींचे समन्वय म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्याचा तिन्हीचा जर एक संद विचार करायचा असेल ती करणारी कोण शक्ती आहे तर भगवान दत्तात्रय त्यावेळेला निर्माण झालेले आहे. पण आपण आता म्हणतो श्रीपाद श्रीवल्लभ पहिला, कारण कलियुगामध्ये दत्तात्रेयांची जी काय आहे तर प्रथम अवतार हा श्रीपाद श्रीवल्लभांचा सांगितलं आहे. दुसरं नंतर नरसिंह सरस्वतीचं सांगितलं आहे. नरसिंह सरस्वतींनी अवतार विसर्जन केलेला नाही, लक्षात ठेवा. आणि मग त्यांच्याच पुढे काय झालं की ते कर्दळी वनामध्ये गुप्त झालेले आहेत आणि तीनशे वर्षानंतर परत ते प्रगट झालेत महाराज स्वरूपात. संपूर्ण जगाचं पालनत्व. म्हणून महाराजांचा उल्लेख करताना बऱ्याच वेळेला आजोबा हा शब्द वापरला जातो. का? अहो सगळ्यांचेच आजोबा ते आहेत. ज्या चराचर सृष्टी निर्माण झाली त्यांच्या सर्वांचे पितामह ते आहेत. आणि मग हेच पितामह असेल तर मग ही आली कशी आणि हे जाणार कुठे परंपरा, याचा विचार केल्यानंतर आपल्याला कळतं की नाही, ही परंपरा फार जुनी आहे. भगवद्गीतेमध्ये हेच वर्णन केलेलं आहे. काय वर्णन केलेलं आहे की कृष्ण विचार अर्जुन विचारतो, अरे तुझे एवढे जन्म झाले, माझे एवढे जन्म मला आठवत नाही, तुला आठवतात, हे कसं काय? बहु नाही म्या जन्मानी असं त्यांनी म्हणतात. त्यामुळे अरे मला आठवतात, तुला आठवत नाही आहे काय? आणि मग ते सगळं सांगतात की का आठवत नाही तुला, मला का आठवतात? की मी योग बलावर हे बघू शकतो. मग त्यांनी कृष्णाने पुढे सांगितलं, जन्म कर्म च मे दिव्यम यो वेती तत्वतः. मग माझं जन्म आणि कर्म दोन्हीही दिव्य आहे. मग मी पुरुष आहे, मी व्यक्ती आहे असा मानणारा माणूस हा अधम आहे. पण माझ्यामध्ये योग योगाची चर्या करून योग सिद्ध असा जो मला जो बघतो ना, तो हा संसार तरून जातो. हे शब्द कृष्णाचे आहेत. ह्याचा विचार केला ना तर आपल्याला कळतं की आपण महाराजांकडे पाहतो, महाराज असे होते, महाराज तसे होते, महाराजांनी कपडे नेसले, महाराजांना आंघोळ घातली, काही लागतंय का त्यांना? लागत नाही. माझ्या मनात भाव असेल त्याप्रमाणे ते दिसतात. तुम्ही त्यांना आंघोळ घातली ठीक आहे, नाही ठीक आहे, पलंगावर झोपवलं ठीक आहे, नाही निवडंगाच्या प फांद्यात झोपवलं तरी काही नाही. अहो ते ब्रह्मतत्व आहे, जे तत्व आधी होतं, अनादी आहे, अनंत आहे आणि इथून पुढे राहणार आहे. मग ह्या जीवाचा जर उद्धार करायचा असेल ना तर कसा करायचा हा प्रश्न येतो. आणि मग ह्याच्यासाठी ते अवतार आलेत की तुम्ही जे विसरून गेलेलं तत्त्वज्ञान आहे ना ते परत एकदा तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही अशा प्रकारे seva करा, अशा प्रकारे मला समजवा की ते दत्ततत्व काय आहे, दत्ततत्व कसं आहे आणि दत्ततत्वाने माझा उद्धार कसा होणार आहे. परमेश्वराने मनुष्याने सगळंच प्राणी मात्र निर्माण केलं का? मी एक आहे, माझ्यातला एक अंश जरी बाहेर गेला तरी तो तोच अंश आहे, त्यात ते तेवढंच ताकद आहे. पण तो अंश माझ्याकडे कधी येईल याची मी वाट पाहतोय. आणि ही वाट पाहताना काय करतो की जो निर्माण केलेलं कार्य आहे त्याला काय केलंय, बाहेरून त्या सगळ्या ते आत्मा आतमध्ये गेल्यानंतर तो बहिर्मुख झालाय. प्रश्न काय आहे की बहिर्मुखतेमध्ये मनाची अवस्था बाहेर जातात, पण मीच निर्माण केलेलं आहे, मला जर बघायचं असेल तर ते बहिर्मुखता अंतर्मुखतामध्ये लोप पावली पाहिजे आणि मग तिथे माझंच प्रतिबिंब मला दिसणार आहे. कोण दिसणार आहे? हो मीच. मीच म्हणजे कोण? तर तो परमेश्वरा, परमेश्वर स्वरूप असलेले dattamaharaj आपल्याला दिसणार आहेत. मग मला कुठे जायला लागेल काय? मला गंगेमध्ये बुडक्या मारायला लागतील काय? काही जरूर नाही. तू मनापासून मला हाका मार, मी एक नाही दहा पावलं तुझ्यासाठी पुढे येईल. हे तत्व दत्ततत्व हे समजलं पाहिजे. मी दिवसभर गावभर हिंडेल, दहा देवाचं दर्शन करील तर ते दिसेल काय? नाही दिसणार. मी एका ठिकाणी बसलो, एक देव एक धर्म एक निष्ठा परमतप, असं जर असेल तर दत्ततत्व भेटतं आणि हे तत्व उपासनेमध्ये मिळतं.
आता बाकीचं बोललं जास्त हे वेळ नाही आहे, पण आज ह्या शुभारंभाला दत्त महात्मा तत्व, दत्ततत्वाची माहिती आणि हे करण्यासाठी आपण आज आज जमलेलो आहोत. कारण ह्या दत्त तत्वाचे अत्यंत असे सुंदर कथा दत्त महात्मामध्ये टेंबे स्वामींनी लिहिलेली आहे. आणि टेंबे स्वामींनी जेव्हा ग्रंथ लिहिला, dattamahatma लिहिलं, dattamahatma लिहिताना त्याचा गाभा काय सांगितला तर भक्ती. आणि भक्ती कशी असली पाहिजे? ज्ञानोत्तर भक्ती. दत्त संप्रदायामध्ये ज्ञानाला फार महत्त्व आहे. ज्ञान म्हणजे काय? आत्मज्ञान. रामदासांनी सांगितलं आत्मज्ञान म्हणजे आपलं ज्ञान, आपणच आपल्याला ओळखणे, याचं नाव आत्माराम. आणि आत्माराम करताना मग ह्या कसा ओळखायच्या ह्या पद्धतीने, तर त्या नवविधा भक्तीमध्ये त्यांनी सांगितले आहेत. आणि दत्त महात्म्यामध्ये अत्यंत सुंदर वर्णन आलेलं आहे. अत्यंत कथा आहेत. जेव्हा जेव्हा आपल्याला इथून पुढे जमेल तेव्हा एक एक कथा आपण प्रबोधित करू आणि त्यामधून दत्ततत्व कसं उलगडलं जातं ना हे बघण्याची फारच मजा आहे. मदलकाचा आख्यान आहे, अलर्काचा आहे, कार्तवीर्याचा आहे, यदुराजाचा आहे, विष्णू शर्माचा आहे, असे बरेच आख्यान तिथे आहे. आणि मग त्यामध्ये दत्ततत्व कसं निर्माण होतं, माणूस वासनाच्यामुळे कसा जन्माला येतो आणि वासनामुळेच तो कसा सिद्धीलाही जाऊ शकतो आणि वासनामुळे तो पिशाच्य वृत्तीमध्ये कसं पण जाऊ शकतो, याचं संपूर्ण वर्णन हे दत्त महात्म्यामध्ये केलेलं आहे. आणि ते खूप छान आहे. दत्त जेव्हा दत्ताचा अभ्यास, तत्वाचा अभ्यास करताना दत्त महात्म्य अनिवार्य आहे असं माझं मत आहे. तर त्यांनी नवविध भक्तीचं फार व्यवस्थित वर्णन त्यांनी केलं आहे. स्मरण आणि वंदन, सख्य सेवन आणि अर्चन, दास्य श्रवण कीर्तन, सर्व निवेदन नवविधा भक्ती. कार्तवीर्ये केले स्मरण भक्ती. आता कोणी कोणी केलं, काय केलं ह्याचा उदाहरण द्यायला लागतं, नंतर लगेच सांगितलं ना हां तुम्ही हे सांगितलं ह्याला आधार काय. आणि ज्याला प्रमाण नसेल, प्रमाणबाह्य, त्या उपदेशाला अर्थ राहत नाही. आणि मग ते हे करण्यासाठी कोणकोणी कशी केले याचीही वैशिष्ट्ये त्यांनी नऊ सांगितलेली आहेत. कार्तवीर्ये केली स्मरणभक्ती, अलार्काने केली वंदन भक्ती, आयुराजाने केली दास्य भक्ती, सख्य भक्ती परशुरामाने, विष्णुदत्ते केले सेवन, यदूने केले अर्चन, वेदधर्म केले कीर्तन, दीपकाने श्रवण दत्ताचे. सर्व स्वात्मनिवेदन कित्येक भक्तांनी करुण, श्रीदत्ती तल्लीन होऊन निर्वाण स्थान लाभिले. भक्ती ज्ञानाची माऊली, करी कृपेची सावली, जिने नामरूपी आणली ब्रह्ममूर्ती दत्तरूप.
असं एक फार सुंदर वर्णन काही ओळी घेतल्या, सगळ्या घेणं शक्य नाही आहे. आपण जेव्हा जेव्हा पुढे जाऊ, जेव्हा जेव्हा आपल्याला सगळ्यांना वाटेल की आपण दत्त महात्म्य एका एखादं आख्यान एखादं आख्यान आपण म्हणावं, ते आख्यान करायला एक मोठा वेळ लागतो खरं, कारण आख्यान सांगताना त्या पाठीमागची तत्वभूमिका आणि त्यात होणारे बदल हे दोन्हीही जेव्हा आपण पाहू ना तेव्हा दत्ततत्व काय आहे हे आपल्याला कळतं.